साहेब, आज आपण कोकण पदवीधरचा फॉर्म भरायला चाललो, काय उद्देशाने आपण पुढे चाललेला आहात, कशा प्रकारे तुम्ही रणनीती असणार आहे?
आज पक्षाचे अध्यक्ष आमचे शरदचंद्रजी पवार, जयंत पाटील साहेब आणि आमचे ठाण्यातले नेते Jitendra Awhad साहेब यांनी मला खूप विश्वासाने आज कोकण पदवीधर मतदारसंघाची उमेदवारी घोषित केलेली आहे. आम्ही गेली 6 महिने आमचे पूर्ण कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पूर्ण कोकणाभरातले कार्यकर्ते नावं नोंदणीसाठी राब राब लाभले, तर त्यांना सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो. आणि पुढच्या इलेक्शनला 26 तारखेला जे इलेक्शन आहे त्याच्यात आपण कोकण पदवीधर मतदारसंघात निवडून येऊ ही अपेक्षा करतो.
कशा प्रकारे हा इलेक्शन असणार आहे आणि पहिल्यांदाच आपण कोकण पदवीधरचा फॉर्म भरत आहात, काय सांगाल, काय जनतेसमोर जाणार आपण?
मुद्दे कोणते आहेत? मुद्दे असं मला वाटतंय की कोकणातले जे बेसिक मुद्दे आहेत, बेरोजगारी आहे मेन मुद्दा. तिथे आज एवढी इंडस्ट्रीयल जे पट्टा आहे तो कोकण पट्टा आज हळूहळू म्हणजे जे इंडस्ट्री जे आहेत ते संपत आलेली आहे. त्यामुळे एक बेरोजगारीचाच हा मोठा मुद्दा आहे, तो घेऊन आम्ही पुढे जाणार आहे मतदारांसमोर.
शिक्षकांसाठी काय आपण धोरण आखणार आहोत?
शिक्षक
पदवीधर.
शिक्षक पदवीधर दोन्ही, असं प्रत्येक शिक्षक हा पदवीधर असतो. धोरणं म्हणजे त्यांना बेरोजगारी हा एकच मुद्दा आहे जो आपण जोरात हे करणार आहे. भारत कोकणातले खूप काही मुद्दे आहेत, शेतकऱ्यांचा मुद्दा आहे, जो फळबागा असतात त्याच्यात काही दुष्काळ पडलेला आहे, त्याच्यातले काही मुद्दे आहेत. असे प्रत्येक मुद्दे आम्ही घेऊन लोकांसमोर जाणार आहे. आणि लोकांसमोर हे जे महाविकास आघाडीने जे यश प्राप्त केलेलं आहे ते लोकांचे तेच मुद्दे आम्ही घेऊन परत जाऊन लोकांसमोर, परत जे मतदार आहेत त्यांच्यासमोर जाऊन आम्ही आमचं मुद्दे मांडणार. आणि असं आम्हाला आशा आहे की आम्हाला जे यश महाविकास आघाडीला दिलेलं आहे तेच यश आम्हाला कोकणातले मतदार आम्हाला देतील.
माघार घेतलेली आहे पदवीधरमधनं.
मनसेचं तर माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे, ते माघार वीरशेर पाठिंबा त्यांचं ते चालूच असतं.
असे असे सगळेच माघार घेतील आणि एकच उमेदवार राहील, अमित सरैया.
ते
टेन्शन घेऊ नका तुम्ही.
अनेक अनेक क्लासेस संघटनेचे जे उमेदवार आहेत त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे. कशा प्रकारे त्यांची मनधरणी कराल व आपल्याकडे ते मतदार वळवाल?
क्लासेस यांनी पण काही नोंदणी केलेली आहे, तर ते संपर्कात आहेत आमच्या जे काही तिथले शिक्षक आणि क्लासेसचे जे मालक आहेत ते संपर्कात आहेत. आता बघू, त्यांच्याशी बोलणं चालू आहे, तर जर त्यांचे मुद्दे काही आम्ही मांडले तर आम्हाला ते नक्की पाठिंबा देतील ही आशा आहे.
सर, पदवीधर मतदारसंघामध्ये भाजपाचे निरंजन डावखरे हे आहेत, यांच्यासमोर तुमची लढत आहे. त्यांनी आज फॉर्म भरलेला आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
तर ते उमेदवार आहेत, ते विद्यमान आमदार आहेत, तर त्यांना आम्ही त्यांच्या समोर लढणार आहेत, तर त्यांना पण शुभेच्छा. ही आता लढाई सुरू झालेली आहे, तर त्यांच्या हिशोबाने ते काम करतील, आमच्या हिशोबाने महाविकास आघाडी म्हणून आम्ही काम करणार.
तर
भाई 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 भाईंचे भाईंचे
महाविकास आघाडीचे आणखी दोन घटक पक्ष आहेत, ज्यामध्ये काँग्रेस आहे, शिवसेना गट आहे. यांचे जे उमेदवारी अर्ज येणार आहेत त्यांची मनधरणी कशा प्रकारे होणार आहे?
ते वरिष्ठ पातळीवर आम्ही म्हणजे आमचे नेते मंडळी करतात.
सर, 12 वर्ष निरंजन डावखरे हे आमदार आहेत, त्यांनी पदवीधर संघाचे काही प्रश्न सोडवलेत का?
आता ते पदवीधर लोकांना माहिती आहे, शिक्षकांना माहिती आहे. आज शिक्षक वर्ग, पदवीधर मतदार आणि सुशिक्षित मतदार हा बीजेपीच्या विरोधात गेलेला आहे. आज तुम्ही महाराष्ट्रात पूर्ण रिझल्ट बघितलाय की कसं कसं म्हणजे त्यांनी कसे कसे त्यांना फटका बसला. आज बीजेपी हे सिंगल डिजिटवर आलेली आहे. आज म्हणजे 9 फक्त खासदार निवडून आले, त्याच ह्याच्यात आमचे 8 आहेत, म्हणजे महाविकास आघाडीचे 30 खासदार निवडून आले आणि बाकीचे 18 आलेत, म्हणजे त्याच्यावरूनच तुम्हाला समजेल की काय होणार आहे.
भाई
तुम्ही वेगवेगळ्या निवडणुका आहेत, लोकसभेची निवडणूक आणि पदवीधराची मतदारसंघाची जी निवडणूक आहे ती दोन्ही वेगवेगळ्या प्रकारची आहे. लांबचा पल्ला आहे, मोठं क्षेत्र आहे. कशा प्रकारे तुम्ही प्रचार यंदाच्या उर्वरित काळात करणार आहात?
बघा कसं आहे, आम्ही गेली 6-8 महिन्यापासून तयारी करतोय, तर आमचा प्रचार गावोगावी आणि प्रत्येक आमच्या तालुका वाईज प्रचार प्रमुख आणि प्रचाराची धुरा आम्ही सोपवलेली आहे. हे टीम वर्क आहे, एकटा अमित सरैया कुठे पोहोचू नाही शकत. प्रत्येक कार्यकर्ता आमचा हा अमित सरैया असेल ही तुम्हाला ग्वाही देतो.
अध्यक्षांची घेऊन
हा घे.
भाई, काय सांगाल, पदवीधर मतदारसंघामध्ये आपला उमेदवार या ठिकाणी आज अर्ज भरतोय?
कोकण पदवीधर हा एक असा मतदारसंघ आहे की याची मूळ सर्व सुरुवात राष्ट्रवादीपासूनच आहे.
माईक लावला पाहिजे.
Sharad Pawar साहेबांना मानणारा वर्ग सगळा इथे आहे आणि ती इलेक्शन आम्ही लढवतोय, कारण त्याचा अधिकारच आमचा आहे, उमेदवारच आमचे होते. Sharad Pawar साहेबांनी दाखवलं कोकण पदवीधर काय असतो आणि तो कसा लढवायचा असतो. त्यामुळे त्याच्यात नाव एकच आहे, पवार साहेबांचे विचार आणि आव्हाड साहेबांची ताकद घेऊन आम्ही या मतदारसंघात आमचे उमेदवार अमित सरैया यांच्या पाठीशी सर्व.